हाय गाईज, इथं बघा किती चांगलं पडलेले. मम्मा, एक दे ना पिकलेला उचलून.
हातात उचलून दाखव, दाखव. ऐ.
हे बघा.
धुवून खाय, थांब.
चल. द्यायला मावशी आता बिना.
आम्ही आज आलोय गावाला आणि रस्त्यातून चालता चालता इथे एक जांभळाचं झाड दिसलंय आम्हाला मस्त. आणि इतके जांभळ पडलंय, बापरे, <laughs> म्हणजे पाडायची सुद्धा गरज नाहीये. आता इतका सडा पडलेला आहे जांभळांचा.
गोड आहे.
एकदम गोड आहे ना? तर एकदम गोड आहे जांभूळ, एकदम गोड. पण आता सध्या ते थोडे मातीतले झाले, धुवून खावे लागतील, धुवून. आणि हे गावाकडचं व्ह्यू बघा पावसाळ्यातलं. इथं शेतात मका पेरलाय, मक्याचे छोटे छोटे रोप दिसताय. तर आम्ही पोचलोय घरी आणि इथे आईचं मिरची खुडायचं काम चाललंय. मिरची आणि गवारच्या शेंगा.
मिरची गवार.
एका एका झाडाला किती गवार आली आहे ना आई? आणि इकडे मिरचींना पण मिरची यायला लागली. मागच्या वेळेस मी आले तेव्हा मिरचीला मिरची नव्हती, आता मिरची यायला लागली. हे मका आहे, मका.
9,000 आले. चालते ना. नाही, पाय अजून करू.
बस झाले तेवढेच.
मिरच्या करू लागतील जरा.
पावसाळ्यातला व्ह्यू किती छान दिसतो इकडे.
पुढे
मस्त इकडे शेताकडे आलोय आम्ही फिरायला आणि मस्त हवा सुटली आहे. पावसाचं वातावरण पण झालेलं आहे, पण पाऊस काय पडत नाहीये. ढग भरून आले. हे बघा, ढग भरून आले, पण अजून पावसाचं चिन्ह काही दिसत नाही. आणि लक्ष पण मस्त एन्जॉय घेतोय, मस्त खेळायचं काम चाललंय त्याचं. लक्ष इकडे. आणि आमचा मोहित दादा आहे. लक्ष चल. तर अजून काही दिवसांनी इथे मका पेरलेला आहे. थोडा थोडा मका उगवलेला आहे, पण अजून पूर्ण नाही. तर मका उगवला तर अजून हिरवळ चढेल आणि मस्त वाटेल. चल घरी जायचं.
मम्मी, मला असलीच हनुमानजी दिसले. अशी लाईट येत होती, ते अशी गोल गोल उलटत होते, उडत होते असे.
बर.
मग ते गेले.
हा, किती हवा सुटली आहे.
मग हनुमानजी आले, असे असे ते चमकायला लागली एवढे एवढे फास्टली. मग ते गेले त्यांच्या घरी एक लावलं घालून.
बर.
तर आता शेतात झालंय फिरून, थोडी शूटिंग वगैरे काढली, फोटोशूट केलाय. आता चाललोय घराकडे. घर जवळच आहे, इथेच बघू शकता, हे घर जवळच आहे. तर मस्त वाटतंय आज गावाकडे आल्यानंतर. मे महिन्यात आलो होतो आणि आत्ता आलो. तर आज मला लग्नासाठी पण यायचं होतं, म्हणून मी आज साडी वेअर केली आहे. लग्न अटेंड केलं आणि आम्ही गावाकडे आलोय.
मम्मी, जाऊ.
तर नको जाऊ, नको, गावात चालले बाबा.
नको नको.
तर लक्ष्मीचे बाबा म्हणजे माझे पप्पा गावात चालले राऊंड मारायला. आणि लक्ष्मीचं म्हणणं आहे मला पण जाऊ दे, पण आता अंधार होईल आणि चिखल पण आहे, शेतात यायला रस्ता एवढा खास नाही.
हे बघा,
आणि हे आईन त्यांनी आता ही पडवी केलेली, म्हणजे इथे चूल वगैरे मांडता येईल.
हे बघा गाई आता.
तर इथे अशी घराजवळ पडवी बांधली आहे खास चूल मांडण्यासाठी आणि काही साहित्य ठेवायला.
हे बघा गाई. गाई.
अजून एकाच काम आहे, म्हणजे आता इथे जमीन वगैरे घेतली
आहे लाकडा बाजू.
गाई तिथं या.
गेली का आणि वेळ याला.
बस.
आणि इथे चूल मांडली आईने मस्तपैकी,
नीट लावा.
गाई.
कारण आम्हाला चुलीवरचा स्वयंपाक आवडतं, म्हणजे टेस्ट छान लागते म्हणून.
दगडाला.
गाई तिथे या.
काय दाखवतो रे?
इकडून बी घे ना.
योगा. हॅलो.
तर इथं पावसाचं पाण्यामुळे इथं गोंद लावावी लागली आणि शेतामध्ये कसं विंचू काटे येतात त्याच्यामुळे.
बस ना.
पाणी दे ना.
आता ते टाकते ना, निवडून ठेवलं काल.
पावसाचं वातावरण झालं पण पाऊस नाही आला ना अजून.
काल दिवसभर होता.
काल होता का? ए लक्ष इकडे चल इकडे.
बोलवते ना.
आता मी थोडा स्वयंपाकाला हातभार लावते. भाजी झाली आहे आणि मी पोळ्या करणार आहे.
हॅलो सगळ्यांना, आता इथे चालू आहे स्वयंपाक आणि इतकं धूर खात बसलो, पण काय आता चुलीवरचंच जेवण खायचं होतं म्हणून खास.
आम्हाला चुलीवरच.
आणि त्यात आज बेत आहे माशांचा. तर इथे आता पोळी करतोय आम्ही.
कोणाला फिश आवडता? फिश कोणाला आवडता? कमेंट बॉक्समध्ये नक्की लाईक करा. आणि ज्यांना फिश आवडत नाही किंवा खात नाही त्यांनी व्हिडिओ पण बघू नका. <laughs> तर दूर दूर खाताय पण मग टेस्ट छान लागते चुलीवर, आणि म्हणून आम्ही चुलीवर बनवतो.
बोल.
गावाला आले की चुलीवरती जेवण करतो.
माझ्या ताकात जातंय. माकल दाखव ग माकल.
हा तो बाणे
माझ्या आक्यावर जातंय.
आठ्यावर जाते.
याला पलटव.
आ पोळी जळाली दीदी.
तुला मी मुलं आणायला लावले.
बघा, मावशी पोळ्या बनवते इथे आणि इतका मोठा गोळा बनवायचा आहे, म्हणजे इतक्या पोळ्या तिला करायच्या.
इथं ये ग तू आणि हे दाखव, माझ्याकडे दाखव गाईज, माझ्याकडे दाखव, माझ्या कलर दाखव, माझ्याकडे दाखव ना,
ते बघा, तुम्ही बघू शकताय. 3-4 पोळ्या बनवून झाल्या. ही इथे एक शेकतीये आणि तेवढा एक पूर्ण गोळा. त्यातल्या त्यात इतकी फास्ट पोळ्या करते ती की बस.
माझ्या कलर ना आता माझं पण दाखव,
काय रे, तो बघा,
माझा पण दाखव.
तो पण पोळ्या लाटतोय.
तो निस्ता पिठाचा खेळ करतोय, हो ना?
पोळ्या नाही, मी पिझ्झा
हा बरं बरं, पिझ्झा बनवून तूच खाय.
बनवतोय.
ते बघ, लाईट पण गेली. हे बघा,
ती दुसरी चार्जिंगची लाईट लाव गं आई.
लाईट पण नाही आहे आणि इथे पोळ्या चालू आहे. <laughs> एकदम मज्जा आली, इतकी हवा सुटली आहे. मे बी रात्रीच्या पाऊस येऊ शकतो.
लाईट लाव ग.
नाशिकला स्वेटरची गरज नाही, पण आज पडली गरज.
हा, जास्त आज खूप थंडी आहे.
नाशिकला फॅन लावून झोपावला. सरक रे लक्ष.
चल व्हिडिओ कॉल. हाय गाईज, मी तर आता खेळतोय. आले तू तर जा बाबा. बघा गाईज.
नको.